रक्षाबंधन या शब्दाचा संस्कृत अर्थ रक्षणाचे बंधन असा होतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि त्याच्या सुरक्षिततेसाठी शुभेच्छा देते. भाऊही बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिच्या रक्षणाचे वचन देतो. हा सण केवळ भावंडांमध्येच नव्हे, तर सामाजिक ऐक्य, प्रेम आणि विश्वास यांचे प्रतीक मानला जातो. महाभारतातील कथेनुसार श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली असता द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून त्याच्या बोटाला बांधला. त्यामुळे भावूक झालेल्या श्रीकृष्णाने तिच्या रक्षणाचे वचन दिले आणि वस्त्रहरणाच्या प्रसंगी तिचे रक्षण केले. देवदानवांच्या युद्धात इंद्र पराजित होत असताना त्याची पत्नी इंद्राणीने त्याच्या मनगटावर रक्षासूत्र बांधले. त्यामुळे इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि त्याने विजय प्राप्त केला. चित्तौडगडच्या राणी कर्मावतीने मुघल सम्राट हुमायूनला राखी पाठवून मदतीची विनंती केली. हुमायूनने राखीचा सन्मान राखत तिच्या रक्षणासाठी प्रयत्न केले. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाला औक्षण करून त्याच्या मनगटावर राखी बांधतात. राखी बांधल्यानंतर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिच्या रक्षणाचे वचन देतो. या दिवशी घरात गोडधोड पदार्थ बनवले जातात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असते. रक्षाबंधन केवळ बहीण भावाच्या नात्यापुरता मर्यादित नसून तो सामाजिक ऐक्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी बंगालच्या विभाजनाच्या वेळी हिंदू आणि मुस्लिम समुदायांमध्ये ऐक्य निर्माण करण्यासाठी रक्षाबंधनाचा उपयोग केला होता. राखी हे केवळ एक दोर नसून ते प्रेम, विश्वास आणि रक्षणाचे प्रतीक आहे. धार्मिक दृष्टिकोनातून राखी बांधण्याच्या विधीमध्ये तांदूळ, सोने आणि मोहर्या यांचा समावेश असतो, जे विविध आध्यात्मिक अर्थ दर्शवतात.